तर नमस्कार मित्रांनो, मी Ganeshlokare परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण पाहणार आहोत, म्हणजे आजचा व्हिडिओ खास तर नवीन नवीन लेअर poultry farm ज्याला करायचं आहे त्याच्यासाठीच होणार आहे. ठीक आहे. तर आजचा विषय म्हणजे की सुरुवातीला आपण ज्यावेळेस नवीन फार्म करणार आहेत त्यावेळेस 15 आठवड्याचा पक्षी आणावा का वन डे chicks पक्षी खरेदी करावा, ठीक आहे, ह्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. खास करून हा व्हिडिओ म्हणजे नवीन poultry फार्मवाल्यासाठीच आहे की ज्याला नवीन लेअर poultry फार्म करायचं आहे त्याच्यासाठीच, ठीक आहे. तर वन डे chicks आणि 15 आठवड्याचा पक्षी ह्या दोन्हीपैकी नेमकं सुरुवातीला आपण कोणता घ्यावा, ठीक आहे, तर जाणून घेऊ आपण सविस्तर, ठीक आहे. तर वन डे चिक्सचा म्हणजे काय होतं की पहिल्या दिवसापासून ते 15व्या आठवड्यापर्यंत त्याचा सांभाळ कशा प्रकारे केला जातो हे आपण 2 मिनिटात जाणून घेऊ, ठीक आहे. तर वन डे chicks पक्षी आपल्याला ज्यावेळेस खरेदी करायचा आहे त्यावेळेस आपल्याला आपल्या फार्म म्हणजे जिथं आपल्याला पक्ष्यांची प्रॉपरली ब्रूडिंग करायची तिथं पूर्वतयारी देखील लागते. आता पूर्वतयारी काय करणार आहेत आपण, ठीक आहे. तर प्रथमतः म्हणजे स्वच्छतेची खूप पूर्ण फार्म जे आहे ते आपल्याला स्वच्छ करणं गरजेचंच आहे. पूर्ण स्वच्छ करावंच लागतंय ते, त्याला फवारणी करावं लागते पूर्ण, म्हणजे कीटकनाशक पिसा बिसा सगळं ते सगळे फवारणी करावं लागते, ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे की आपलं ब्रूडिंग सेक्शन म्हणजे ब्रूडिंग फार्म जे आहे ते पूर्ण पॅक लागतंय, म्हणजे साईडनं काय की जाळ्या असतात त्याला पडदे लावून घ्यावं लागतात. आता ते कशामुळे की बाहेरची हवा आतमध्ये आली नाही पाहिजे आणि आतमधली हवा बाहेर गेली नाही पाहिजे, ठीक आहे. आता हे झालं पूर्वतयारी, ठीक आहे. आता पक्षी आल्यानंतर म्हणजे पक्षी आला की आपले जे केजीएस असतात, बरोबर आहे, त्या केजीएस मध्ये सुद्धा खाली पेपर टाकावं लागते, ठीक आहे. पेपर टाकावं लागतात, बरोबर आहे. तर तिथून पुढे बरं का म्हणजे पक्षी आल्या आल्या त्या दिवशी एक त्यांना लसीकरण असतं, म्हणजे तिथून पुढं कंटिन्यू 15 आठवड्यापर्यंत त्यांना 12 ते 13 वॅक्सिन होते त्यांचे, 12 ते 13. हे जे डिटेल आपण व्हिडिओ बनवणारच आहोत, ज्यावेळेस आपला नवीन लॉट येईल त्यावेळेस आपले 15 आठवड्यापर्यंत म्हणजे पहिल्या दिवसापासून ते 15 आठवड्यापर्यंत मी पूर्ण माहिती देणार आहे. तर त्याच्यामुळे आता प्रत्यक्षात आपल्यापाशी लॉट नाही आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित माहिती देता येणार नाही. आता फक्त आपल्याला एवढंच बघायचं की नवीन फार्मवाल्यांसाठी की आपण 15 आठवड्याचा पक्षी घ्यावा की एक दिवसाचा घ्यावा, बरोबर आहे. आता एक दिवसाचा पक्षी आल्यानंतर त्याचं व्यवस्थित शिफ्टिंग झाल्यानंतर आता काय की आपला जो केजीएस असतो, बरोबर आहे, 1 बाय 1चा समजा काय केजीएस असेल तर त्यामध्ये आपण काय करणार आहेत, 15-20 15-20 पक्षी टाकणार आहेत, बरोबर आहे. आता तिथून पुढे 6-7 दिवस 6-7 दिवस तर त्यांची पाण्याबाबतच काळजी घ्यावी लागते. आता पाण्याबाबत कसं की निपल सिस्टम असते, बरोबर आहे. असं त्यांना काय म्हणते ते असं असं पाणी ठेवायचं नाहीये आपल्याला किंवा असं लाईन करून त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही, पूर्ण निपल सिस्टम असणार आहे आपली, बरोबर आहे. आता नवीन पक्षी आहे ना, लहान पक्षी, त्याला काय माहिती कसं पाणी प्यायचंय काय करायचं, तर आपण दाखवावं लागतं. तर त्याच्यासाठी सेपरेट एक माणूस निक्क पाणी दाखवायलाच लागतो पक्ष्यांना कमीत कमी 6-7 दिवस. काय करावं लागतंय, ही जे निपल आहे हे थोडं असं दाबल्यानंतर त्यांना पाणी दाखवावं लागतं, तरच ते पक्षी पाणी पिणार. एक 6-7 दिवस खूप काळजी करावं लागते, म्हणजे अत्यंत पाण्याबाबत, ठीक आहे. त्यांची ब्रूडिंग तर चालूच राहणार आहे, 7, 8, 10 दिवस ब्रूडिंग तर चालूच राहणार आहे. आता ब्रूडिंग बाबत देखील काय होतं की प्रत्येक आपल्या केजीएस मध्ये बल्ब राहणार आहे, 100 वॅटचा बल्ब राहणार आहे, लाल बल्ब, ठीक आहे. तर त्याच्या म्हणजे त्याबाबत की काय होतं की पहिले जे आपले बल्ब असतात ते काय होतं की चालूमध्ये जाण्याची शक्यता असते, बरोबर आहे. आता बल्ब गेला की काय होतं की पक्षी पूर्ण एका जागेवर गोळा होणार आहे, बरोबर आहे. एका जागेवर गोळा झाल्याने काय होतं की दबून पक्षी मारतात. मग आणि ह्याच्या व्यतिरिक्त काय होतं की समजा तुमची 15-20 मिनिट लाईट गेली, बरोबर आहे, लाईट गेली त्यावेळेस ही पक्षी एका जागेवर होऊन दबू शकतात. मग त्यावेळेस काय करतो की आपण गॅस बुडर समजा याच्या व्यतिरिक्त आपण फार्ममध्ये गरमी तयार करू शकतो, बरोबर आहे. <clears throat> तर ही झाल्यानंतर आणि जवळपास आपल्या फक्त महत्वाचं महत्वाचं पाहणार आहोत आपण. ज्यावेळेस आपला लॉट येईल, रोज आपला व्हिडिओ युट्यूबवरती येणारच आहे, ठीक आहे. तर आता महत्वाचं म्हणजे काय की ह्यांचा डेबिकिंग. आता डेबिकिंग कधी असतं, म्हणजे डेबिकिंग म्हणजे काय की पक्ष्यांची चोच कट करणं. आता चोच का कट केली जाते पक्ष्यांची, ह्याचा देखील आपण व्हिडिओ बनवलेलाच आहे, वाटल्यास तर त्याची डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देतो, ठीक आहे. लिंकवरती जाऊन तुम्ही बघू शकता. तर चोच कटिंगचं असतं डेबिकिंग, हे असतं 9व्या दिवशी. आता डेबिकिंग 9व्याच दिवशी का, तर 9व्या दिवशी बाय चान्स आपल्याकडून नाही झाली तर आपण 11 आठवड्यामध्ये बी करू शकतो. पण 9व्या दिवशीच का करायची की पक्षी लहान असतो, चोच नरम असतो, त्याच्यामुळं पक्ष्यांना एवढे दुखापत वगैरे काही होत नाही. तर त्याच्यामुळे 9वा दिवस हा खास डेबिकिंगसाठी उत्तम आहे, बरोबर आहे. आता डेबिकिंग झालं, डेबिकिंग झाल्यानंतर पक्षी 2-3 दिवस पक्ष्यांना म्हणजे वेदना होतात ना, पक्षी जास्त प्रमाणात खात नाही, पाणी पित नाही, बरोबर आहे. तर 2-3 दिवस ही देखील खूप काळजी घ्यावी लागते. हे झालं डेबिकिंग संदर्भात. औषध पाणी तर राहणार आहे जवळपास 15 आठवडे, पण ह्याच्या व्यतिरिक्त आणि खूप म्हणजे महत्वाची काळजी की पक्षाला गर्दी चालत नाही, बिलकुल गर्दी चालत नाही. तुमचा ब्रूडिंग पिरियड संपला की जास्त पक्ष्यांची गर्दी होऊनच द्यायची नाही. जास्त पक्ष्यांची गर्दी झाली की ह्याचा आपल्याला आताच इफेक्ट जाणवत नाही, पण ज्यावेळेस पक्षी तुमचा अंड्यावर येईल, बरोबर आहे, ज्यावेळेस पक्षी आपला 19 आठवड्यापर्यंत अंड्यावर येणार आहे, तिथून पुढे हे प्रॉब्लेम चालू होतात. आता काय प्रॉब्लेम चालू होतात की पक्षी जास्त प्रमाणात मरायला चालू होतो. आता मरतो कसा, तर अंग बाहेर पडून मरतो ना.
ही एक म्हणजे जास्त गर्दी झाली की काय होतं, पक्ष्यांना असं फिरायला मोकळी जागा राहत नाही, भरपूर खात जेवढं त्याला शरीराला पाहिजे तेवढं खाता येत नाही, पाणी पिता येत नाही, बरोबर आहे. आता आणि त्यांना खाद्यासाठी आपण काय देणार, तर सुरुवातीला पहिल्या दिवसापासून ते 9 ते 10 दिवसापर्यंत आपल्याला काय करायचंय, 9-10 दिवस किंवा 1 महिना आपण पक्ष्यांना, लहान पक्ष्यांना 1 महिना ते खाद्य देतो. तर प्री स्टार्टर आपल्याला 1 महिना द्यायचा. आता प्री स्टार्टरच का, तर ह्याच्यामध्ये जवळपास पक्ष्यांना जेवढे घटक लागणार आहेत ते सगळं पूर्ण मिक्स असतंय त्याच्यामध्ये. मग काय होतं की आपण घरी बनवू शकतो, पण घरी बनवल्यानंतर काय होतं की तुमची मका आहे, त्यात DOC आहे, DORB आहे, बरोबर आहे, असे वेगवेगळे घटक आपण मिक्स करणार आहेत. मग पक्षी खातानीच काय करतो की काही वेळेस काही पक्षी मकाच खाणार आहेत, काही पक्षी DOCच खाणार आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित त्या पक्ष्यांना जेवढा आहार पाहिजे तेवढा पुरेपूर जात नाही. त्यामुळे काय करायचं, प्री स्टार्टर 1 महिना वापरायचं. त्याच्यामध्ये काय होतं की एकाच खानामध्ये सगळे घटक मिक्स असतात ना, बरोबर आहे. ते अँटीबायोटिक झालं, पूर्ण पूर्ण ज्यांना कॅल्शियम बिल्शियम सगळं सगळं सगळंच आलं त्यात, की 1 महिना ते द्यायचंय त्यांना, बरोबर आहे. आता पक्षी शिफ्टिंग करायचा तुम्हाला, पक्षी शिफ्टिंग एक 7व्या आठवड्यामध्ये करणं खूप गरजेचं आहे, बरोबर आहे. आपला ब्रूडिंग सेक्शन मधून म्हणजे छोट्या केजेस मधून मोठ्या केजेस मध्ये पक्षी 7व्या आठवड्यामध्ये शिफ्टिंग झालाच पाहिजे, बरोबर आहे. ही ज्या त्या वेळेला ह्याला थोडी हलगर्जी चालत नाही, ज्या त्या वेळेला जे ते काम पक्षाचं व्हायलाच पाहिजे, बरोबर आहे. ह्याचं असं नाही की बाबा आज हे राहिले उद्या करू, असं ह्याला बिलकुल चालत नाही. ह्याचा परिणाम तुम्हाला ज्यावेळेस पक्षी अंड्यावर येईल त्यावेळेस खूप प्रॉब्लेम होतात, <clears throat> बरोबर आहे. आपला देखील पहिल्या लॉटचं काय झालं मित्रांनो की आपल्याला ट्रेनिंग वगैरे म्हणजे त्यातली माहिती नव्हती. तर काय झालं की आम्हाला काय माहिती नसल्यामुळे पक्षी आला, जसं म्हणजे आपल्या पद्धतीनं जसं होईल तसं केलं त्याला. पण ह्याचे प्रॉब्लेम काय झाले मित्रांनो, पक्ष्यांना गर्दी झाली, कोणत्या पिरियडमध्ये त्यांना शिफ्टिंग करायचे, ब्रूडिंग कशी असते, त्यांना खाद्य काय द्यायचंय, कोणत्या टायमिंगला म्हणजे औषध पाणी विधी हे काही माहीत नव्हतं, बरोबर आहे. <clears throat> तर असंच आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने ते केलं ते, पण प्रॉपरली आपल्याला डॉक्टरांचा सल्ला आणि वैयक्तिक अनुभव ह्यात खूप बदल आहे मित्रांनो. ज्यावेळेस आपल्याला अनुभव येईल की 100% आपल्याला माहिती आहे आपण हे करू शकतोय, त्याच वेळेस आपल्याला हा पक्षी सांभाळायचा. तर पहिला लॉटचं काय झालं मित्रांनो की झालं ब्रूडिंग 15 आठवड्याचा व्यवस्थित म्हणजे पक्षी झाला, पण 15 ते आपला 20 आठवड्यापर्यंत पक्षी <coughs> प्रोडक्शन वगैरे चालू झालं. पण 20 आठवड्यापासून मित्रांनो जे पक्ष्यांना मॉर्टॅलिटी चालू झाली, कमीत कमी रोज 5-10 5-10 पक्षी मरायचे. तो लॉट जवळपास आपला म्हणजे आम्ही तो लॉट लवकर देखील काढला, पण तो लॉट लॉसमध्येच गेला, ठीक आहे. तर ह्याच्यामुळं काय करायचं की प्रत्येक जी ती गोष्ट ज्या त्या कालावधीमध्ये होणं गरजेचं आहे. आता 7व्या आठवड्यामध्ये पक्षाची शिफ्टिंग होणं खूप गरजेचं आहे. जर तुमचा ब्रूडिंग पिरियडमध्ये एका आठवड्यामध्ये त्यात जर 15-20 पक्षी असतील तर आपल्याला 7व्या आठवड्यामध्ये कमीत कमी एका केजेसमध्ये फक्त 6 ते 7च पक्षी ठेवायचे की जेणेकरून त्यांना मोकळ फिरता येईल, बरोबर आहे. आणि शक्य असेल तर 7 आठवड्यामध्ये तर करावंच लागतंय ते. आणि जर तुम्हाला ह्याच्या व्यतिरिक्त आणि जास्त गर्दी व्हायला लागली तर काय करायचं, 12 आठवड्यामध्ये आपल्या डायरेक्ट मोठ्या केजेसमध्ये शिफ्ट करून टाकायचं आहे पक्षी, बरोबर आहे. ठीक आहे. तर अशा पद्धतीने म्हणजे एकदम बारकाईने खूप काळजी घ्यावी लागते. थोडी जरी मिस्टेक झाली की ज्या त्या वेळेला जे ती त्यांना म्हणजे मिळाला नाही किंवा ज्या हे <clears throat> shifting वगैरे झाला नाही पक्षी, तर ह्याचा परिणाम आपल्याला 20 आठवड्यापासून पुढं यायला चालू होतं. आपल्याला जास्तीत जास्त पक्षाची काळजी घ्यायची, कमीत कमी म्हणजे 25 आठवड्यापर्यंत जास्तीत जास्त काळजी घेतली की तिथून पुढं लॉट एकदम असा इझिली निघून जातो, जास्त हे नाही, बरोबर आहे. ठीक आहे. <clears throat> तर नवीन फार्मवाल्यांसाठी माझं एवढं सांगणं आहे की सुरुवातीला तुम्ही 15 आठवड्याचाच पक्षी घ्या, बाकीचं आपल्याला एवढं काय नॉलेज नसतं, बरोबर आहे. त्याच्यामुळं की जसं आपल्या बाबत घडलंय तसं तुमच्या बाबत घडू नये असं मला वाटतं. कारण पक्षाची कॉस्ट कमी नाही आहे. वन डे chicks देखील 44-45 रुपयाला मिळतंय. पण आपण जर 15 आठवड्याचा पक्षी मिळाला तर समथिंग 240-245 रुपयाला मिळतोय ते. पण प्रॉपरली सगळं वॅक्सिन झालेलं असतंय. आपल्याला 2 वॅक्सिन करायचे आहेत फक्त आल्यानंतर, आणि तिथून पुढं आपला पक्षी जे आहे ते अंड्यावरती येणार आहे आणि तिथून पुढं आपलं प्रोडक्शन रोज चालूच होणार आहे. तर त्याच्यामुळे मित्रांनो काय करा की तुम्ही जर ह्या क्षेत्रामध्ये नवीन असाल, नवीन poultry farm करायचे तर त्यांनी 15 आठवड्याचाच कमीत कमी एक लॉट तरी सांभाळा. नंतर तुम्हाला अनुभव आला नंतर तुम्ही वन डे chicks पक्षी खरेदी करून सांभाळ करून तुमचा आहे ते रुटीन चालू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला आपला नक्की लाईक करा, चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपल्या यूट्यूबवरती आपण लेअर poultryबद्दल माहिती देत असतो. ठीक आहे, धन्यवाद.